हॅलो मित्रांनो, आत्ताच कापूस आणि सोयाबीन यादी जी फायनल अनुदान यादी आहे ती जाहीर झालेली आहे आणि तुम्ही ते ऑनलाईन पाहू शकता. तर ते तुम्हाला पाहण्यासाठी आत्ताच खूप लोकांना ते प्रॉब्लेम येतो आहे, लिंक कोणती पाहावी, म्हणजे लिंकमध्ये काय टाईप करावं, कोणत्या ह्याच्यावर जाऊन पाहावं. तर तुम्हाला एक सिम्पल सांगतो मी. तुम्हाला इथे एवढंच टाईप करायचं आहे. हे बघा, UATSC agri dbt.mahit.gov.in, बस एवढंच तुम्हाला टाईप करायचं आहे. हे स्लॅश HTTP हे काहीच टाईप करायचं नाही, फक्त हे जे मध्ये आहे ते एवढंच टाईप करा तुम्ही. हे टाईप केलं, सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला हे असं पेज ओपन झालेलं दिसणार आहे. या साईडला तर खूप लोकं म्हणतात फक्त लॉग इन एवढंच ऑप्शन येतं आहे, काही नाही. आता तुम्ही जर मी सांगितलं तसं जर तुम्ही लॉग इन जर म्हणजे सर्च जर केलं तर तुम्हाला हे ऑप्शन दिसेल आणि farmer सर्चवर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. farmer जसंच तुम्ही farmer सर्चवर ऑप्शनवर क्लिक, farmer सर्च ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला farmer लॉग इन इथे येईल. आधार नंबर तुमचा टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला गेट OTP करायचं आहे. गेट OTP केल्यानंतर तो OTP वगैरे टाकायचा लगेच. मग तुम्हाला नेक्स्ट पेजवर तुम्हाला जायचं आहे, ते ओपन होईल. मग हे अशी लिस्ट तुम्हाला येईल, financial assistance dbt portal cotton आणि सोयाबीन. मग तुम्हाला इथे तुमचं डिव्हिजन निवडायचं आहे, मग तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. आणि इथं जे डिस्ट्रिक्ट येईल ते निवडायचं आहे, तालुका निवडा, विलेज निवडा. मग तुम्ही सर्च करा. सर्च केल्यानंतर तुम्हाला ही अशी यादी येईल. एका पेजवर 10 लोकांची यादी आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता. तुम्ही इथं कोणतेही गाव सर्च करून तुम्हाला सर्व यादी भेटून जाईल. Thank you. काही जर तुम्हाला माझ्याकडनं हेल्प झाली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच काही इन्फॉर्मेशन भेटत जाईल.